jaysevalal. banjara Boys Life ये चॅनलेर जे उद्देश छ नी, वो एकदम सादा सोपा छ। जे दैनंदिन जीवन छ, जे रोजमर्रा आपलेर जीवनशैली छ, जे एक banjara छोरान फेस करू लागच, आपेर वर जन्म दाडे कंती तो आपण मृत्यू दाडे लगस वर जे जीवन छ, वो जीवन कसे तरार रच आणि वो जीवनेमा काही काही घडच, कुकाई घडच, काही कारण छ, असे कारणे डिस्कशन करेर छ। नु कारण का बदलगे, पहिले कसे कारण र, अब कसे कारण छ, अब रूढी परंपरा, धाटी वहिवाट, गोर गटडी, गोर इतिहास, वो प कसो प्रभाव करच, वर संस्कृती, वर बोली भाषा, वर जीवनेमा काही महत्व रकाडच। ये वाते प ये चॅनल प आपण डिस्कशन करेवाळा छा। वसोच डिस्कशन आपण जो कोण इन्स्टा करू कराचा आणि वो प तम खूप प्रतिसाद दिने करतानी ये चॅनल प म तमेन एक मारोजा करन करू छु की भा आतेही जर हानूस सपोर्ट जर मळो तो आपण आंग आता बी बढ़ सकचा। बस अतराज आपले राही छ, एक अपेक्षा छ की काहीतरी मेसेज देणो लेणो वेन चावच वर सारू, कारण की सब अलग अलग छ, यूट्यूब देखेवाळा अलग छ, इंस्टा देखेवाळा अलग छ, फेसबुक देखेवाळा अलग रच। तो सबेन थोडा थोडा मळन भळन आपण ई जे आपण कटमाळो छ, वो कटमाळो आंग ले जावर, बस वरच उद्देश्यती आपण ई एक चॅनल म्हणजे आपण खोलेचा आणि वन बी तमेन भरपूर आशीर्वाद देणो आणि तमार प्रेम मापर रखाणो, बस हीच अपेक्षा करू छु। सबेन सकेती रो, मळन भळन रो। jaysevalal, सेन साईवर।